नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, सूरज चव्हाण झालेला आहे कॅप्टन. आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता, तुमचे प्रचंड कमेंट आलेले आहेत, प्रचंड त्याला सपोर्ट आलेला आहे, त्याच्यावरती धन्यवाद. आणि त्याच्यानंतर जे पण घरात चालू आहे, आजच्या दिवशी काय काय होणार आहे, नक्की टास्क कुठले होणार आहे, नक्की कोण कोणाला काय चुगली करते, त्या सगळ्याविषयी आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करूया आणि विचारूया भाऊंना की नक्की काय काय झालं आहे आजच्या भागामध्ये.
अ, नक्की भाऊ, स सर्वात अगोदर आपल्या प्रेक्षकांना सांगावं वाटतं की घरामध्ये आज एक नवीन टास्क बिग बिग बॉसने बिग बॉसची आपल्याला कविता वगैरे पावसावरती बघायला भेटणार आहे आणि एक पावसाचा अनुभव घरातील सदस्यांसाठी बिग बॉस घेऊन येणार आहे. की मला असं वाटतं की बिग आता महिना होऊन गेलेला आहे बिग बॉसच्या याला, जवळजवळ पाच हप्ते झालेले आहेत. पाच पाऊस पाच हप्ते झाले, घरातील सदस्यांना अनुभवता येत नाही आहे. तर बिग बॉस तेच म्हणले की मी तुम्हाला आज पावसाचा पावसात भिजण्याचा अनुभव देणार आहे, पावसात भिजण्याची मजा देणार आहे. आणि ते आपण बघतोय की बिग बॉसने एक तिथं पाऊस पाडला आहे म्हणजे शॉवरच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये घरातील सदस्यांना नाचायला सांगितलेलं आहे किंवा घरातले सदस्य नाचतात आहेत. विशेष करून आपले पॅडीदादा, पॅडीदादांचं इतकं प्रोमो आलेला आहे तो आणि बघायला इतकं भारी वाटतंय की पॅडीदादा एक उत्कृष्ट म्हणजे हास्याचे आपण म्हणू शकतो की ते हास्य सम्राट आहेत. आणि त्याच्यामुळं ते त्यांच्या त्या कलेमधून जे ना डान्स चालू आहे, ढगाला लागली कळ काहीतरी त्यांना ते गाणं दिलेले आहे, त्याच्यामध्ये त्याच्यावरती ते नाचतात आहेत. एक नंबर त्यांच्यावरती ते नाचतेचं त्यांचं जे रिॲक्शन वगैरे बाहेर आपण बघतोय डी पी दादा त्यांना किती सपोर्ट करतात आहेत, किंवा आपले अभिजित सावंत असेल, अरबाज असेल, घनश्याम वगैरे, वैभव आहे, सगळे देखील त्यांना चेअरअप करतात आहे. आणि एक पॅडीदादांना एक मस्तपैकी हे आणि पॅडीदादांना ते बघायला एक एक वेगळंच काहीतरी मस्त वाटतंय. तर ते मिस तुम्ही करू नका आजच्या एपिसोडमध्ये. दुसरं की आपली निकीचा देखील आपण बघतोय की निक्की देखील गाण्यावरती नाचते किंवा घरातील बाकी सदस्य मस्तपैकी त्यांचं आपलं हे चालू आहे. आणि बाकी तर काय आता आपल्याला माहिती आहे, ती घरामध्ये चुगली वगैरे भांडणं वगैरे ते तर त्यांचं चालू आहेच आहे. फक्त आपल्या सूरज भाऊ कॅप्टन झालेले आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. भाऊ प्रत्येकाकडं जाऊन सांगतोय की मी कॅप्टन झालो आहे, मला सपोर्ट करा, मला कुठला तरी वेगळा निर्णय घ्यायला लागणार नाही, असं तुम्ही त्याच्यामध्ये वागू नका किंवा हे करू नका. बिग बॉसने जसं सांगितलं आहे की तिथं बिग बॉसने डिक्लेअर केलं आहे की मी सूरज आपले कॅप्टन झालेले, त्यांना एक स्पेशल पॉवर देतो की घरामध्ये जर कोणी त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये चुकीचं वागलं, नियम वगैरे तोडले तर त्यांना शिक्षा हे सूरज चव्हाण जाग्यावरती देतील आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल. तर हे देखील एक जरा बरं वाटलं की आपल्या सूरजला एक चांगली पॉवर आणि सूरज कॅप्टन झाल्यानंतर बिग बॉसनी हे त्याला एक पॉवर देऊन हे केलेलं आहे, त्याच्यामुळं बाकीचे सदस्यांचे चेहऱ्यावरचे रिएक्शन बघण्यासारखे झालेले आहेत. तर बाकी गोष्टी आपल्या त्यांच्या चालूच आहे, इकडं तिकडचं इकडं इकडचं तिकडं सगळ्या गोष्टी हेच आहेत. भाऊ तुम्हाला काय वाटतं अजून?
नक्कीच की सूरज भाऊ चव्हाण कॅप्टन झालेले आहेत आणि त्यांचा आनंद म्हणजे मावनासा झालेला आहे, गगनाला भिडलेला आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे जे पण जे पण कंटेस्टंट होते त्यांना नक्कीच पब्लिक सपोर्ट भेटेल. आणि निकी तांबोळींनी म्हणजे विशेष करून निकी तांबोळींनी देखील पुढाकार घेतला होता. जसं पॅडी जातात तर त्याचे जवळचे आहेत, पण निकी तांबोळींनी खास करून पुढाकार घेतला होता. आता बरेचसे म्हणतील की बाबा तिचा गेमचा हा भाग असू शकतो, कारण की आता भाऊचा धक्का आलेला आहे आणि भाऊच्या धक्क्यामध्ये तिला थोडीशी वाहवाही तिला भेटली पाहिजे, त्याच्यामुळं तिने हा पुढाकार घेतला असेल म्हणून ती जरा सगळी कामं पण करायला लागले, त्याच्यामुळे पण असू शकते. पण जर का तिने सूरजच्या कॅप्टन्सीमध्ये तिने जर का राडा केला, त्यांनी तिने जर का सूरजच्या कॅप्टन्सीमध्ये जर का मध्ये काहीतरी बोलली तर मग शंभर टक्के तिला प्रेक्षक तिच्यावरती परत एकदा फायर करतील तिला आणि त्याच्यानंतर मग बिग बॉस देखील त्याच्यावरती फायर करणार, कारण की सूरजला एक कॅप्टन्सीचा एक पॉवर भेटलेली आहे आणि त्या पॉवरमध्ये तो सांगणार आहे की कोणी पण काय पण मस्ती केली, राडा केला तर त्याला शिक्षा सुनावली जाईल, असं काहीतरी असणार आहे. त्याच्यानंतर आपण तेच बघितलं की अभिजित सावंत, आर्या नाचतीये, अभिजित सावंत नाचतोय, निकी तांबोळीचा एक वेगळाच डान्स बघायला मिळणार आहे. आणि अभिजित सावंत पण म्हणजे जो सिंगर आहे तोही एक नंबर ना नाचताना बघतोय, म्हणजे जोपर्यंत गाणं चालू आहे तोपर्यंत नाचायचं असं काहीतरी असणार आहे. जोपर्यंत ते पाणी चालू आहे तोपर्यंत नाचायचं आणि ह्यांना काहीतरी जी छत्री घेऊन उभं थांबायचं आहे. त्याच्यामध्ये अंकिताला थोडीफार दुखापत झालेली आहे आणि जान्हवीला देखील दुखापत झालेली आहे. त्याच्यामध्ये सगळेच खुश आहे कारण की सूरज भाऊ कॅप्टन झालेला आहे. आता ते किती तोंडावरती खुश आहे आणि किती मागून खुश आहे ते आपण प्रोमोमध्ये किंवा मग एपिसोडमध्ये आपण बघूच, कारण की हेच जे टीम बीवाले होते तेच बोलत होते की बाबा सूरजला आपण कॅप्टन नको करायला, चार नंबरला ठेवत होते सूरजला कॅप्टन्सीसाठी. म्हणजे काय बोलावं हा, म्हणजे सूरज यांना कॅप्टन्सीच्या पात्रतेचा वाटत नव्हता का? म्हणजे मला तरी वाटते की बाबा निकी तांबोळींनी पुढाकार घेतला त्याच्यामुळं सूरज कॅप्टन झाला आहे का ते आपल्याला एपिसोडमध्ये समजेलच. पण जर का तुम्ही चार नंबरला जर ठेवत असाल म्हणजे ते डी पी दादांचा पण त्याच्यामध्ये सहभाग होता, अंकिताचा पण सहभाग होता, पॅडी दादा जे त्याचे एवढे जवळचे आहेत, अभिजित सावंत जे स्वतःला मास्टर माइंड बोलतात, म्हणजे ते जान्हवीला वरती ठेवतात आहे आणि ह्याला खाली ठेवतात आहे. काय बोलायचं, भाऊंना विचारूया नक्की टीम बी दादा खाली प- खेचण्याचा प्रयत्न करते काय? आणि तेच आपण डी पी दादांवरती पण एक व्हिडिओ बनवला होता, डी पी दादा नक्कीच खेळतील का अंकिता आणि यांच्या विरोधात?
नक्कीच खेळलं पाहिजे भाऊ. जसं आपण बघितलं की डी पी दादांना मित्र म्हणतो, टीम बीमधनं सपोर्ट भेटत नाही. डी पी दादांच्या ते लक्षात आलेले आहे. शक्यतो डी पी दादा वेगळं खेळायच्या मूडमध्ये असतील किंवा खेळू शकतात. आपण काल व्हिडिओ देखील बनवलेला आहे, आज देखील. आणि असंच की सूरज आपलं ह्याच्यामध्ये किचनमध्ये की कुठे याच्यामध्ये पॅडी पॅडी दादा आणि अभिजित सावंत यांच्याबरोबर चर्चा करताना दिसतात आहे की मला कॅप्टन्सीचं काय घेणं देणं नाही, मला काय नॉमिनेशनचं पण हे नाही आहे, मला काय असं मी काय घाबरत नाही आहे. माझे बाहेर फॅन आहेत, माझे बाहेर गणपती बाप्पा म्हणजे माझे प्रेक्षक हे माझ्यासाठी कणखरपणे उभे आहेत आणि ते हे आहेत मला की ते मला हे करू शकतात, सपोर्ट करतात ते मला वाचवतील. तर त्याच्यामध्ये आपण बघतोय हे बोलल्यानंतर अभिजित सावंत तिथनं थोडेसे निघून जाताना दिसतात आहेत. तर पॅडी दादा तेच समजवतो, अरे तसं नाही, कॅप्टन्स व्हायचं म्हणजे पूर्ण ग्रुपचा सपोर्ट वगैरे लागतो किंवा हे लागतं. तर मग आपण बघतोय की बिग बॉसचे एक वेगळा टास्क म्हणू शकतो की त्याच्यात नशीब की त्याच्यामध्ये सूरजला कुठलं आपलं मत व्यक्त करायला लागलं नाही, एक वेगळा टास्क घेऊन आल्यामुळं आपला सूरज त्याच्यामध्ये कॅप्टन झालेला आहे आणि ते बघायला खूप भारी वाटतंय. अख्ख्या महाराष्ट्राचा सपोर्ट त्याला भेटतोय. आपण लाईव्हवरती काल बघितलं की जवळजवळ नव्वद टक्के कमेंट्स अशा होत्या की सूरज हा captain, Suraj captain, Suraj captain. म्हणजे लोकांनी हे आजचा प्रोमो किंवा आजचा एपिसोड यायच्या आधीच कालच डिक्लेअर केलं. म्हणजे काल साडेदहाला एपिसोड संपला, साडेदहापासून लोकांची सु चर्चेला सुरुवात झाली की नाही सूरजच कॅप्टन झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय सूरजच झालेला आहे. तुम्ही आ आम्हाला माहिती आहे इकडनं खबर आलेली आहे, तिकडनं खबर आलेली आहे की त्याच्यामुळं सूरजच आपला कॅप्टन आहे असं आपल्या आपण कालच्या लाईव्हवरती बघितलं आहे. म्हणजे इतका सपोर्ट आपल्या सूरजला भेटतोय. तळागाळातला आलेला आपला ग्रामीण भागातला आपले ग्रामीणची लोकं त्याला इतकं सपोर्ट करतात आहेत की काय म्हणजे त्याच्यामध्ये हेच नाही आहे. फक्त आता बघू निकी काय करते नक्की. जसं वर्षाताईंना निकीने त्रास दिला की कॅप्टन आपल्या वर्षाताई झाल्या आणि वर्षाताई कॅप्टन झाल्यानंतर हिने मग ठरवलं की नाही मी त्रास देणार, अगदी कॅप्टन्सी रूममध्ये जाऊन बसली. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सूरज भाऊच्या कॅप्टन्सीचा व्हिडिओ बनवलेला आहे की पहिला कॅप्टन असेल असा बिग बॉसच्या इतिहासामधला, नक्कीच भाऊच्या धक्क्यावरती हा विषय होणार म्हणजे होणार की बिग बॉसच्या त्या कॅप्टन्सी रूममध्ये जायच्या अगोदर तिथं माथा टेकवणं म्हणजे तिथं पाया पडणं म्हणजे एक आपण बघू शकतो की किती थोर विचार आहेत आपल्या सूरजचे. म्हणजे त्याच्यावरती आपण त्याचे एक हे मा मानू शकतो किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याचं कौतुक करू शकतो की असं पहिल्यांदाच कोणीतरी केलं असेल मला तर वाटतं की कॅप्टन्सीच्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
नक्कीच बरोबर आहे. आणि जे आपण बघणार आहे म्हणजे बऱ्याचशा मित्रांचं आपल्याला हे पण असेल की दादा वोटिंग ट्रेंड जे पण असतील तर त्या वोटिंग ट्रेंडमध्ये बाबा सूरज कितव्या नंबरला आहे आणि नक्की जाण्याची कोणाची शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला आपण लाईव्हमध्ये पण आपण तेच बोलत असतो की मित्रांनो तुम्ही जर का लाईव्ह नसेल बघत तुम्ही नक्कीच लाईव्ह बघत जावा आमचे. आम्ही लाईव्हमध्ये अतिशय एक नंबर सगळ्यांचे कमेंट घेत असतो आणि त्याच्यावरती रिॲक्शन देत असतो, बिग बॉसच्या रिलेटेड गप्पा मारतो. तुम्हाला इतर कुठल्या गोष्टी तुम्हाला त्याच्याबद्दल टिप्स काही ट्रिक्स पाहिजे असेल यूट्यूबच्या रिलेटेड आम्ही तेही देखील देत असतो. तर मग ट्रेंड जे सांगायचे झाले तर मग नंबर वनला तर आपला सगळ्यांचा लाडका सूरज भाऊच आहे. त्याच्यानंतर मग दोन तीन नंबरला हे तर जास्त काही डिफरन्स नाही, म्हणजे डी पी दादा आणि अभिजित सावंत हेच आहे. त्याच्यानंतर मग चार नंबरचं बोलायचं झालं आर्या, त्याच्यानंतर मग निकी, अरबाज आणि घनश्याम.
असे त्यांचं ते क्रमवारी लागते. आणि जास्त करून शक्यता अशी आहे की घनश्याम जाणार आहे, पण जर का डबल eviction झालं तर मग अरबाजला नाही काढणार, आर्याला काढतील, कारण की यांना कंटेंट आर्याकडून भेटणार नाही असं यांना वाटते. हे अरबाजला नाही काढणार. पण अरबाजला जर का काढलं तर नक्कीच मित्रांनो बिग बॉस बघायला मजा येणार. निकीला जर का काढलं तर अजून मजा येणार, अजून प्रेक्षक वाढणार बिग बॉसचे, आणि कोणतरी नवीन चेहरा आला तर खूपच मजा येणार आहे. आणि बऱ्याचशा जणांची ही पण कमेंट होती काल आपल्या लाईव्हला देखील कमेंट होती की बाबा संग्राम चौगुले येणार आहे वाईल्ड कार्ड म्हणून, आणि जर का आला तर तगडा व्यक्तिमत्व आहे आणि नक्कीच मजा येईल. आणि निकी आणि अरबाज गेला पाहिजे आणि संग्राम चौगुले वाईल्ड कार्ड आला पाहिजे. भाऊ तुम्हाला काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
नक्कीच भाऊ, की प्रेक्षकांचा आपण रोज बघतोय की प्रेक्षकांचं जे आहे की त्यांचं जे घरामध्ये वावर आहे, लव अँगल ज्याचा बिग बॉसचा त्यांना सपोर्ट आहे, आपण बघतोय की बिग बॉसचे मेकर्स आहेत त्यांनी थोडंसं सांगितलं पाहिजे की बाहेर जनतेचा इतका रोष आहे, तुम्ही थोडंसं हे करू नका, किंवा मग चोवीस तासातलं दीड तास तुम्ही आम्हाला एपिसोड दाखवताय, त्याच्यामधलं हे लव अँगल लव बर्ड्स आम्हाला बघायचं नाही आहे. भरपूर आहे बघण्यासारखं. तुम्ही अनसीन अनदेखामध्ये आमचे सूरज असेल, डी पी दादा असतील, पॅडी दादा असतील, अभिजित सावंत असतील किंवा मग अंकिता वगैरे, हे जे आपले रील स्टार आहे आपण म्हणू शकतो की तळागाळातनं वरती आलेले आपले हे कलाकार आहेत, यांचं तुम्ही अनसीन अनदेखा एक रविवारचं तुम्ही आम्हाला दोन तास दाखवत असता. हे दोन तास दाखवायच्या ऐवजी तुम्ही जे अरबाज आणि निकी आहे त्यांचं जे दाखवत आहे ते दाखवू नका, ह्यांचं त्याच्यामध्ये आम्हाला दाखवलं तरी हरकत नाही आहे. त्याच्यामुळे जनतेचा रोष काय आहे की हे दोघं नको, यांना बाहेर काढा, यांना आम्हाला बघायचंच नाही आहे, हा जनतेचा रोष आहे जवळजवळ. तर मला तेच वाटते की आता बघू, वोटिंग ट्रेंड तर असे आहेत की याच्यामध्ये खाली हे झालेले आहेत की सहाव्या सातव्या नंबरला घनश्याम आहे, सहाव्या नंबरला अरबाज आहे आणि पाचव्या नंबरला निक्की तांबोळी. तर ह्याच्यानुसार eviction होतं आहे की बिग बॉस बिग बॉसच्या पद्धतीने करते, ते बघायला आता भाऊच्या धक्क्यावरती मजाच येईल. तर मित्रांनो हा होता आपला व्हिडिओ, आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.